आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. लोणी येथील प्रवरा कॅनॉलमध्ये सतरा वर्षीय युवक वाहून गेल्याची घटना घडली आहे. कृष्णा भोसले असं या युवकाचं नाव आहे. तो मूळचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील रहिवाशी आहे. या युवकानं नुकतेच बारावीचे पेपर दिलेत. कृष्णा भोसले हा त्याच्या दोन मित्रांबरोबर प्रवरा कॅनॉल या ठिकाणी आला होता. तर कृष्णाच्या मित्रानं कॅनॉलमध्ये पोहत असताना अचानक कृष्णानं पाण्यात उडी मारली आणि कृष्णाला पोहता येत नसल्यामुळं कृष्णा भोसले हा पाण्यात वाहून गेला. या घटनेची माहिती लोणी पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. नागरिकांनी देखील कॅनॉलच्या पाण्यामध्ये कृष्णाला शोधलं, मात्र तो मिळून आला नाही. तर या घटनेमुळे लोणी परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. कृष्णाला शोधण्याचं काम अजूनही सुरू होतं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, लोणी.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.